अरे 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 कोण तुम्ही? अरे सगळे कुठून आला तुम्ही?
आम्ही ना इथे बाजूला सहलीसाठी आलेलो मुलांना घेऊन, तर हे मंदिर दिसलं म्हणून आलो आम्ही सगळेजण दर्शनाला.
वा वा वा, बरं केलं का. घेतलं का स्वामींचं दर्शन सगळ्यांनी?
हो.
हा वा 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 वा. काय रे, हा
आजी आजी, मी स्वामींचं दर्शन घेतलं, मला प्रसाद द्या.
प्रसाद हवाय तुला? थांबा. सावित्री, अगं आहे का ग प्रसाद?
आहे आहे.
हा हा घे स्वामींचा प्रसाद. हम्म? हा, वा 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 वा. हा हा. काय रे, नाव काय तुझं?
माझं नाव क्षितिज.
क्षितिज. वा वा वा, छान आहे, आवडलं नाव.
आजी, आम्हाला गोष्ट सांगा ना.
गोष्ट? अरे बापरे, गोष्ट ऐकायची तुम्हाला सगळ्यांना? हो. अं, ठीक आहे, सांगते, बस. मुलांनो, मी आता तुम्हाला चोरांची गोष्ट सांगणार आहे. इथून एक किलोमीटरवर एक गाव आहे. गाव तसं छोटच आहे, पण सगळे तिथे शेती करतात, कोणी उद्योग करतात, कोणी स्वतःचा धंदा करतो. तर एके दिवशी काय झालं, एक लहान मुलगा आला वेषांतर करून.
हे बघ पोरा, आज गावामध्ये कार्यक्रम आहे. सगळा गाव त्या कार्यक्रमाला गेला असेल. याचाच फायदा घेत आपल्याला चोरी करायची.
चोरी? बाबा परत?
हो, करावीच लागेल. आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आहे.
पण बाबा.
बाबा बाबा काय नाही, पण बिन काय नाही, गप्प गुमून निघायचं आणि चोरी करायची आपल्याला. चल चला, चलायचं.
हो, मी आहे सम्राट आहे माझं नाव. मी या जंगलाचा राजा आहे. सर्व प्राणी मला राजा म्हणतात आणि मी त्यांना प्रजा. मी भव्य अशा चार पायांचा प्राणी आहे, ज्याला भीतीत असे आदराने पाहिले जाते. माझ्या शिकारीला माझ्या नजरेत भयभीत होताना पाहून मला खूप आनंद आणि आनंद मिळतो मिळतो. Thank you. मी शेतकरी बोलतोय. मी जगाचा पोशिंदा बळीराजा, पण एक गरीब शेतकरी बोलतोय. सकाळपासून आमच्या घरातले कामाला सुरुवात करतात. एक गाय आहे, ती तिच्या धारा काढून चारा पाणी करावे लागते. लागलेच तर थोडेसे दूध घरी ठेवून बाकीचे विकून येतो. नंतरच शेतीच्या कामाला सुरुवात होते. धन्यवाद. मी सचिन तेंडुलकर. मी एक उत्तम फलंदाज असून आजपर्यंतच्या क्रिकेट विश्वामध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू म्हणून ओळखला जातो.
मी खचून न जाताच माझ्या भारतासाठी, माझ्या मातेसाठी, देशातल्या सर्व बांधवांसाठी पुन्हा नव्याने देशाची सेवा करतो. मासेमारीमध्ये छोट्या मासेपासून ते मोठ्या मासे मिळतात. आमचा हा मुख्य व्यवसाय इतका जुना आहे, त्यातून अधिक जोखमीचा आहे. परंतु जीवाची पर्वा न करता आम्ही मासे पकडण्यासाठी खोल समुद्रात जातो.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी कर्म जर चांगली असतील तर कोणालाच घाबरायची गरज नाही. पण जर तू खोटं बोलत असशील, चोरी करत असशील, लोकांचा छळ केला असशील तर मात्र तू स्वतः समोर सुद्धा काही करू शकत नाही. परिस्थिती कशी असो पण त्याला सामोरे जाणं हेच खरं यश आहे. परिस्थिती वाईट असेल
तर वाईट परिस्थितीच्या नावाखाली चोरी करणं, खोटं बोलणं हे मात्र खूप वाईट.
स्वतःचे पोट भरण्यासाठी दुसऱ्याच्या पोटावरती लाथ मारणे हे तर पापापेक्षा वाईट.
म्हणून भक्तांनो, चांगले कर्म करा आणि चांगले मनुष्य व्हा.
हाच तो चोर आपल्या घरात चोरी करणारा. मारायला मारा मारा बोलतात.
थांबा,
अरे कुठे तू गायब झाला होतास?
इथेच होतो.
आता कशाला समोर आला? तू तुला पण मार बसेल.
असू दे, चोरी मिळून केली आहे ना, तर याची शिक्षा सर्वांना मिळायलाच हवी.
यांना काहीच नाही वाटलं या लहान मुलांकडून चोरी करून घ्यायला.
हो, बघा ना किती तो निर्लज्जपणा.
चला या दोघांना पोलीस स्टेशन मध्ये येऊ. चला चला.
थांबा, आम्हाला माफ करा, पुन्हा अशी चूक नाही होणार.
कसं काय, आज काय चमत्कार झाला?
हो, चमत्कार समजा म्हणजे आज आपण गावात जेव्हा चोरी करत होतो तेव्हा निघायच्या अगोदर मी एका घरातून छोटीशी स्वामींची मूर्ती चोरली आणि तेव्हापासून मी भानच हरपलो.
काय बडबड करतोयस तू?
आज या गावातून चोरी करून घरी जाताना माझं लक्ष या वेशभूषा स्पर्धेकडे गेलं. हा मुलगा जे काय बोलत होता ते ऐकून मला असं वाटलं की साक्षात स्वामीच बोलत आहेत. बाबा काका, चोरी करणं वाईट आहे, पण मान्य करतो की आपली परिस्थिती त्याहून वाईट आहे, पण अशी चोरी करणं चांगलं नाही. लोकांच्या पोटावर लात मारणं चांगलं नाही, कारण की ते पण कष्टानेच कमवतात. बाबा, आपल्याला मेहनत करायला हवं. काहीतरी छोटं काम होय का होईना, पण ते आपल्याला करायला हवं. असं किती दिवस चोऱ्या करणार? स्वामी, आम्हाला माफ करा. पुन्हा अशी चूक आणि चोरी कधीच नाही करणार.
श्रद्धेच्या काळ्या मातीत कष्टाच बियाण रुजवा. श्रद्धेच्या काळ्या मातीत कष्टाच बियाण रुजवा. तुम्ही यशाचा फुलवा मळा. शिकवी स्वामींची शाळा, शिकवी स्वामींची शाळा, शिकवी स्वामींची शाळा, शिकवी स्वामींची शाळा.
मग काय मुलांनो, कशी वाटली गोष्ट? आवडली ना तुम्हाला?
हो आजी.
हा, हो ना. मग यातून तुम्ही काय घेतलं बरं?
जी, चोरी करणे वाईट असते.
हा.
नेहमी खरे बोलावे. प्रत्येक गोष्टीवर मात करणे.
चूक असेल तर कबूल करणे.
हम्म.
वाईट विचार, वाईट काम सोडणे.
वा वा, बरोबर.
स्वामी नेहमी आपल्या पाठीशी.
हो हो,
आपल्याला ते नेहमीच मार्ग दाखवतात.
बरोबर.
अरे झालं की नाही मुलांनो, चला निघूयात आपण.
हो बाई.
हो बाई.
जा जा जा, टीचर आला तुमच्या.
चला निघूया.
हा
बाय. बाय आजी.
हा हा, येत जा रे. हा, दर्शन घ्यायला. हा, स्वामी समर्थ.
शिकवी स्वामींची शाळा.
काय मग आवडलं? आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. स्वामींची शाळा या आमच्या वेब सिरीजचे अनेक एपिसोड्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. दर रविवारी नवीन एपिसोड्स तुम्हाला पाहायला मिळतील आमच्या नाट्यलंकार याच यूट्यूब चॅनलवर. लहान मुलांवर बालसंस्कार करणारी अशी ही मालिका आहे. तुमच्या मुलांमध्ये सुद्धा अभिनयाची आवड असेल आणि तुम्हाला सुद्धा यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आमच्या संस्थेशी संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुम्ही यात सहभाग घेऊ शकता. आणखी महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.